नमस्कार, मी शुभांगी ravindra bharti आजच्या या भारती शेअर मार्केटच्या यूट्यूब फ्री लर्निंग सेशनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आजचा विषय आहे नवीन लोकांनी शेअर मार्केटमध्ये आजच येण्याची रिस्क का घेतली पाहिजे. कारण सर्वांना माहीत आहे की आयुष्यात जर मोठी वेल्थ क्रिएट करायची असेल किंवा लाईफमध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल तर रिस्क घ्यावी लागेल. पण रिस्क घेण्यासाठी जर तो मार्ग योग्य असेल तर 100% रिस्क घेतलीच पाहिजे. स्वतःची मोठी वेल्थ क्रिएट करायची असेल तर तुम्ही आजच शेअर मार्केटमध्ये येण्यासाठी रिस्क घेतली पाहिजे. मी आज तुम्हाला शेअर मार्केटमध्ये येण्यासाठी काही स्टेप्स सांगणार आहे व त्या प्रूव्ह देखील करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजचा व्हिडिओ तुमचं लाईफ चेंज करेल. शेअर मार्केटमध्ये येण्यासाठी पुढील काही स्टेप्स आहेत. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करावे लागेल, कारण येणाऱ्या काळात ज्यांच्याकडे डीमॅट अकाउंट नसेल त्यांना त्यांच्या आयुष्यात पुढे जाण्याचा मार्ग त्यांनी बंद केलेला असेल. डीमॅट अकाउंट ओपन करणं खूप सोपं आहे. जसं तुमचं सेव्हिंग अकाउंट असतं तसंच डीमॅट अकाउंटही असतं की जे ब्रोकरकडे असतं. त्यामधून तुम्ही शेअरची देवाणघेवाण करू शकता, ट्रेडिंग करू शकता आणि तुमच्या नॉलेजवरती पैसे कमावू शकता. तुम्ही पुढे जाण्यासाठीची ही अपॉर्च्युनिटी तुम्ही मिस करू नका. तुम्हाला मिळालेल्या संधीचा आजच फायदा घ्या. शेअर मार्केट पैशांचा एकदम खोल समुद्र आहे. तुम्हाला जर या समुद्रातून खरंच पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला शेअर मार्केटच्या पैशांच्या समुद्रात उडी मारावी लागेल आणि शेअर मार्केटमध्ये येण्यासाठी तुम्हाला शेअर मार्केट प्रोफेशनली शिकावेच लागेल. शेअर मार्केटमध्ये दोन पद्धतीने काम चालतं. एक, इन्व्हेस्टमेंट. दोन, ट्रेडिंग. ज्यावेळेस तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा त्याचा कालावधी मिनिमम 2 ते 3 वर्षाचा असला पाहिजे. तुम्ही चांगले शेअर्स घेतले असतील तर 2 ते 3 वर्षामध्ये खूप चांगले रिटर्न्स मिळू शकतात. जितके जास्त दिवस तुम्ही इन्व्हेस्टमेंट ठेवाल तितके जास्त रिटर्न्स तुम्हाला मिळू शकतात. आज जर तुम्ही वॉरेन बफेट सरांचं एक्झाम्पल घेतलं तर सरांना वार्षिक 14 ते 15% रिटर्न्स मिळालेले आहेत आणि ह्या 14 ते 15% रिटर्न्सवरती त्यांची आजची नेटवर्थ 7 लाख करोडपेक्षाही जास्त आहे. My dear friend, हे नेहमी लक्षात ठेवा, जगातला जर एखादा माणूस करू शकतो तर आपण पण करू शकतो. तुम्हाला फक्त सुरुवात करण्याची गरज आहे. वॉरेन बफेट सरांनी वयाच्या 11व्या वर्षापासून शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली होती. आपण आपल्या मुलांना पण शेअर मार्केटमध्ये आजच सुरुवात करायला सांगितलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एवढी मोठी इमारत फक्त नॉलेजच्या जीवावर आपण बांधू शकतो. मी तुम्हाला मगाशीच म्हणलं की मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवते की शेअर मार्केटमधून तुम्ही मोठी वेल्थ कशी क्रिएट करू शकता. तर मी आज तुम्हाला TCSचं एक्झाम्पल देणार आहे. इन्व्हेस्टमेंटसाठी फंडामेंटल ॲनालिसिसचा स्टडी असणं खूप गरजेचं आहे आणि विश्वास ठेवा, काही रॉकेट सायन्स नसतं, तुम्ही हे सर्व इझिली शिकू शकता.
आता आपण TCSचं एक्झाम्पल पाहूयात. TCS share हा 2012मध्ये 640 रुपयाला होता आणि आज 10 वर्षानंतर त्याची किंमत 3365 रुपये आहे. म्हणजे 10 वर्षानंतर 525% रिटर्न्स TCSमधून मिळालेले आहेत. म्हणजेच वार्षिक 50% रिटर्न या शेअरमध्ये मिळाले. आता जर चालू मार्केटमध्ये TCS कंपनीमध्ये आपण 1 लाखाचे शेअर खरेदी केले आणि मागील रिटर्न्स 50% वार्षिक दरवाढ पुढील 10 वर्षांसाठी पकडली तर पुढील 10 वर्षांमध्ये म्हणजेच 2032पर्यंत तुमचा 1 लाखाचे 19,22,168 रुपये होऊ शकतात. दुसरा प्रकार आहे शेअर मार्केटमध्ये तुम्ही ट्रेडिंग देखील करू शकता. ट्रेडिंग हे वन डेसाठी असतं. जसं की TCS कंपनीचे शेअर्स सकाळी तुम्ही खरेदी केले आणि त्याचा भाव वाढला, नंतर ते दुपारपर्यंत विकून टाकले. त्याचा जो काही प्रॉफिट आहे तो तुम्हाला सेम डे तुमच्या इंट्राडे अकाउंटला जमा होतो. इंट्राडे ट्रेडिंग तसं रिस्की असतं, पण तुमच्याकडे टेक्निकल अनालिसिसचा स्टडी असेल तर तुम्ही त्यामध्ये टिकू शकता. ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी टेक्निकल अनालिसिस आणि फंडामेंटल अनालिसिसचा स्टडीचं नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. आणि मगाशी म्हणल्याप्रमाणे हे काही रॉकेट सायन्स नाही, ते तुम्ही इझिली शिकू शकता. शेअर मार्केट जर तुम्हाला प्रोफेशनली शिकायचं असेल तर आजच आमचा 7057101010 या नंबरवर कॉल करा. आमची टीम कोर्सेसचे सर्व डिटेल्स तुम्हाला देतील. 3, सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला लाईफमध्ये मोठी वेल्थ क्रिएट करायची असेल तर तुम्हाला तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. कारण फायनान्शियल प्लॅनिंग करून घेणं हे जगातल्या प्रत्येक व्यक्तीला खूप गरजेचं आहे. तुमचा fix time expense, any time expense आणि नेक्स्ट टाईम एक्सपेन्स तुम्हाला समजणं खूप गरजेचं आहे, कारण त्यावर तुमची फायनान्शियल हेल्थ कळते. आणि तुम्हाला माहिती आहे, आपली जशी फिजिकल हेल्थ चांगली असेल तर आपला खर्च वाचतो आणि आपले पैसे सेव्ह राहतात. अगदी तसंच तुमची फायनान्शियल हेल्थ चांगली असेल तर तुमची 100% फायनान्शियली ग्रोथ होते. गोष्टी खूप छोट्या असतात, फक्त त्या तुम्हाला मनावर घेण्याची गरज असते. लाईफमध्ये छोटे छोटे चेंजेस तुमच्या लाईफला सुंदर आकार देतात. Thank you so much for watching this video. Thank you.